आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतमधून उपनगराध्यक्षांची खुर्ची हरविली. कवठेमहांकाळ नगरपंचायत कार्यालयात नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांच्या केबिनचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे. काम जवळपास पूर्णत्वास गेलेले आहे. नगराध्यक्षांच्या केबिनमधून यापूर्वी असणारी उपनगराध्यक्ष यांची खुर्चीच काही दिवसापूर्वी हरवली आहे. आज नगरपंचायत कार्यालयात उपनगराध्यक्ष शिरोळकर आल्यानंतर त्यांनी माझी खुर्ची कुठे आहे, मला माझी केबिन पाहिजे या विषयावरून उपनगराध्यक्ष शिरोळकर यांनी चांगला संताप व्यक्त केला. प्रशासनाच्या चुकीमुळे उपनगराध्यक्षांना बसायला खुर्चीच नव्हती. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्षअजितमाने यांच्या केबिनचे काम सुरू आहे. त्याचबरोबर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या केबिनचे देखील नूतनीकरणाचे काम सुरू आहे. नगराध्यक्षांच्या केबिनमध्ये यापूर्वी उपनगराध्यक्ष सोबत बसायचे, मात्र नव्याने होत असलेल्या केबिनमध्ये नगराध्यक्ष यांची केबिन वेगळी असणार आहे अशी चर्चा आहे. त्याचबरोबर मुख्याधिकारी व उपनगराध्यक्ष शिरोळकर यांची देखील केबिन वेगळी असणार आहे. नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांच्या केबिनचे काम पूर्णत्वास आले तरी उपनगराध्यक्ष शिरोळकर यांची केबिन कुठे असणार हा सवाल मात्र उपनगराध्यक्ष यांनी संताप व्यक्त करून उपस्थित केला. मसा मला बसायला खुर्ची देखील नाही व केबिनमध्ये देखील माझी खुर्ची गेली कुठे असा प्रश्न शिरोळकर यांनी नगराध्यक्षअजितमाने यांना विचारला असता नगराध्यक्षअजितमाने यांनी हा प्रश्न तुम्ही प्रशासनाला विचारा, आमचा काहीही संबंध नाही, मुख्याधिकारी अवधूत कुंभार हे आमचा फोन देखील उचलत नाहीत असे संतापून उपनगराध्यक्ष शिरोळकर यांनी नगराध्यक्षांना सांगितले. आम्हाला बसायला खुर्ची नाही, आम्हाला केबिन नाही, अधिकारी आमचा फोन उचलत नाहीत, आम्ही काय केले पाहिजे असा संतप्त सवाल शिरोळकर यांनी विचारला. शिरोळकरांचे प्रश्न थांबत नव्हते. यावेळी उपस्थित असलेल्या काहींनी मुख्याधिकारी यांच्या केबिनमधून उपनगराध्यक्ष यांना स्वतः खुर्ची आणून दिली व तुम्ही या ठिकाणी बसा असे सांगितले व या वादावर पडदा पडला. उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर खुर्ची मिळाल्यावर शांत झाले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.